आठवणीतलं पुणं, जुने पुणे आणि जुने वक्ते या दिगंबर देशपांडे लिखित पुस्तकातून ही पोस्ट साभार. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. जुन्या पुण्याबद्दल फारशी कुणाला ठाऊक नसलेली माहिती या पोस्टमधून आपल्याला मिळणार आहे. लक्ष देऊन ऐका. आठवणीतलं पुणं. पेशवाईच्या काळातलं पुणं हे ओढे, नाले, गर्द झाडी, अरुंद रस्ते, गल्ली बोळं, बखळी, असंख्य मोठ्या बागा, मोकळी सपाट मैदानं यांनी वेढलेलं होतं. पुण्यातली सदाशिव पेठ हे पूर्वी एक खेडं होतं. त्याचं नाव मौजे नायगाव असं होतं. पुण्यातला सदाशिव पेठेचा हा भाग कारकोळपुरा म्हणून ओळखला जात असे. अनाथ विद्यार्थीगृह, नरसिंह मंदिर, खुन्या मुरलीधर हा परिसर कारकोळपुऱ्यातच येतो. चिमाजी आप्पांचे पुत्र सदाशिवराव भाऊ यांच्या स्मरणार्थ माधवराव पेशव्यांनी याच पेठेचं नाव सदाशिव पेठ असं ठेवलं सतराशे एकोणसत्तर साली. त्यावेळी पुण्यात मोठमोठे वाडे होते. बहुतेक वाड्यातून एखादं झाड, विहीर किंवा आड असायचंच. पुण्याच्या तांबड्या जोगेश्वरी समोरून ओढा वाहत होता. हे मंदिर पुण्याच्या वेशीवर होतं. हुजूरपागा, तुळशीबाग, बेलबाग यांच्या समोरून सुद्धा ओढा वाहत होता. पूर्वी पुण्यात मोठ्या मोठ्या आणि विस्तीर्ण बागांचं साम्राज्य होतं. त्या बागा म्हणजे हिराबाग, सारसबाग, मोतीबाग, माणिकबाग, रमणबाग, कात्रजबाग, नातूबाग, विश्रामबाग, बेलबाग, तुळशीबाग आणि मंडईजवळची खाजगीवाल्यांची चकलेबाग. बहुतेक ठिकाणी पेरूंच्या आणि बोरांच्या बागा होत्या. पूर्वी भवानी पेठेत बोरांच्या झाडांची दाटी होती, म्हणून या भागाला बोरवन असं म्हणत असत. पूर्वी पुण्याच्या मध्यवर्ती भागात वड, पिंपळ आणि चिंच ही झाडं विपुल प्रमाणात होती. अलीकडच्या काळात पर्वतीच्या पायथ्याशी जो कॅनॉल वाहतो त्याच्या दोन्ही तीरांवर गर्द झाडी होती. पुण्यात द्राक्षाचे मळेही सगळीकडे होते. त्याचप्रमाणे आंबा आणि केळी ही झाडं वाड्यावाड्यातून असत. तुळशीबागेत रामाच्या दर्शनाला जाण्यासाठी हिरवळीत पायवाट काढली होती. अठराशे नव्वदमध्ये सध्याचा प्रभात रस्ता, डेक्कन जिमखाना या भागात इमारती नव्हत्या. तिथं गवताच्या उंच गंजी होत्या. पुण्यामध्ये गाई म्हशींचे गोठे जागोजागी होते. पेशवाईच्या काळात शनिवारवाड्यासमोरच्या पटांगणात भाज्यांचा बाजार भरत असे. नंतरच्या काळात तिथं प्रवासी मोटार तळ झाला.
त्यावेळी चतुशृंगीचं मंदिरसुद्धा घनदाट झाडीत होतं. कारकोळपुराचा भाग उत्तमोत्तम बागांनी वेढलेला होता. विश्रामबाग वाड्याच्या जागी हरिपंत फडक्यांची बाग होती. शनिपारापलीकडं नारोपंत चक्रदेवांची बाग, शिवाजी मंदिराच्या जागी सावकार गद्रे यांची बाग, पुणे विद्यार्थीगृहाच्या जागी सरदार रास्त्यांची बाग, त्याच्या अलीकडं नगरकरांची बाग, अशी बागांची अगदी रेलचेल होती. साधारण इसवी सन सतराशेच्या आसपास पुण्याच्या आजूबाजूला मलकापूर, मुर्तजाबाद, शहापूर, शास्तापूर अशा छोट्या पेठा वसलेल्या होत्या. पुढं बाजीराव पेशव्यांनी मुर्तजाबादचं नाव बदलून शनिवार पेठ असं ठेवलं. शनिवार पेठेतल्या वीराच्या मारुतीच्या पुढं रस्ता नव्हता. इसवी सन सतराशे त्रेपन्नमध्ये तळ्यातल्या गणपतीचं तळं नानासाहेब पेशव्यांनी मुद्दाम खणून घेतलं होतं. तळ्याच्या पाण्यामुळं आजूबाजूच्या विहिरींना पाणी आलं. सध्याच्या टिळक स्मारक मंदिराच्या जागी पूर्वी पेशव्यांचा बंगला होता आणि आजूबाजूला मोठी बाग होती. या बागेला पाणी घालण्यासाठी जी विहीर बांधली तीच खजिना विहीर. हिराबाग ही नानासाहेब पेशव्यांनी सतराशे पन्नासमध्ये बांधली. इथं नानासाहेबांनी मस्तानीला नजरकैदेत ठेवलं होतं. माती गणपतीच्या जागी घनदाट जंगल होतं. मुठा नदीच्या किनारी असल्यामुळं तिथं मातीचे खूप ढिगारे होते. तिथं गुराखी गुरं चारण्यासाठी गुरांना घेऊन येत असत. हुजूर पाग्याच्या जागी घोड्यांचे तबेले होते. पंडित नेहरू स्टेडियमच्या जागी पूर्वी तलाव होता. तो बुजवून स्टेडियम उभारलं. हल्लीच्या लॉ कॉलेज रोडवरच्या फिल्म इन्स्टिट्यूटच्या जागी व्ही शांताराम यांचा प्रभात स्टुडिओ होता. आठवणीतलं पुणं या लेखाचं वाचन आपण ऐकलं. जुने पुणे आणि जुने वक्ते या दिगंबर देशपांडे लिखित पुस्तकातून साभार. सौजन्य अलका जोशी, सध्या अमेरिका. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली दत्ता सरदेशमुख यांनी. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.